अन्न व औषध प्रशासनाची मोठी कारवाई, 25,51,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सोलापूर येथील अन्न भेसळ कार्यालयातील अधिकारी वर्गास खबऱ्यामार्फत जतवरून गुटखा सांगोल्याकडे येणार असल्याची माहिती मिळाल्यावर मुक्काम पोस्ट कडलास येथे सापळा लावण्यात आला. त्यानुसार चारचाकी वाहनांची तपासणी केली असता वाहनासह 25,51,200 रुपयांचा गुटखा पकडण्यात अन्न भेसळ अधिकारी वर्गास रविवारी 22 जून रोजी रात्री 9:15च्या सुमारास यश आलं. याबाबत सोलापूर येथील अन्न व औषध प्रशासन कार्यालयात खबऱ्यामार्फत रविवारी 22 जून रोजी सांगोला जत या राज्यमार्गावरून गुटखा संबंधित तंबाखू, पान मसाला घेऊन टाटा कंपनीचं वाहन क्रमांक MH 45 AF 9608 वाहनातून येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे, म म लवटे, चरा स्वामी, राऊ स्वामी हे कडलास गावाजवळ थांबले असता सदर चारचाकी वाहनास हात करून ते थांबवण्यात आलं. चालकास सदर वाहनात काय आहे असं विचारलं असता उडवा उडवीची उत्तर देत पाठीमागे जाऊन पाहिलं असता त्यात गुटखा, सुगंधी तंबाखू असल्याचं दिसून आलं. सदर वाहन सांगोला इथं आणण्यात आलं. चालकाने स्वतःचं नाव अजय सदाशिव कोळेकर, वय 25, राहणार महूदचा असल्याचं सांगितलं. त्यानंतर वाहनात 11 प्रकारच्या सुमारे 18,51,200 रुपयाच्या गुटखा साहित्य मिळून आलं व चारचाकी वाहन 7 लाख रुपये असे एकूण 25,51,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सांगोला पोलीस स्टेशनच्या ताब्यात तो माल देण्यात आला. वाहन चालक अजय कोळेकर व साठा मालक दिलीप मस्के यांच्याविरुद्ध कायदेशीर फिर्याद देण्यात आली असून पुढील तपास सांगोला पोलीस करतात.